संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, त्यांच्या त्यागाला त्रिवार वंदन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक महामाता मीराताई आंबेडकर, या संस्थेचे trustee chairman doctor Harish Rawalia, संस्थेचे trustee reporting chairman advocate Subhash Janjua साहेब आणि या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर, तमाम वंचित दलित पीडितांचे श्रद्धास्थान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला त्रिवार वंदन. पूज्य भंते बी सारीपुत्त आणि त्यांच्या पवित्र संघाला वंदन. या ठिकाणी उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्वांनाच मैत्रीपूर्ण जय भीम करतो.
जय भीम.
आणि आज संघाचा सातवा दिवस आहे. चौदा तारखेला संघ बसलेला आहे. चौदा ते चोवीस पर्यंत संघाचे असताना आजचा सातव्या दिवशी आपण आदरणीय साहेबराव पवार आणि त्यांच्या परिवारानं या संघाला अतिशय मौल्यवान असं भोजन दिलं आणि संघ तृप्त झालेला आहे. आणि त्यासोबत सर्व कार्यकर्ते सुद्धा आपलं मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपला सर्व परिवार हा धम्मा मार्गावर आरूढ झालेला आहे, हा दिसून येतोय. आज तारळे विभागाची शाखा आहे, पाटण तालुका आहे. पाटण तालुक्याला सातारा जिल्ह्यामध्ये अनन्य साधारण वेगळं महत्व आहे. पाटणकरांनी त्याची जपणूक करावी अशी माझी विनंती आहे. कारण ह्या भारतीय बौद्ध महासभेची भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्ह्यामध्ये आणण्याचं पहिलं काम महाबळेश्वर तालुक्याने केले एकोणीशे एकोणऐंशी ऐंशी साली. परंतु आदरणीय सत्वधीर भाऊ हे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष झाल्यानंतर खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध महासभेला वेगळं वळण लागलं आणि धम्म मार्गावर आरूढ झालेले आहे. त्यांचे आपण सर्वजण पाईक आहात. आज या पाटण तालुक्यामध्ये आठ शाखा कार्यरत आहे. सर्वच माझे पदाधिकारी तनमनधनाने काम करतात, धम्माचा प्रचार प्रसिद्धी अतिशय चांगल्या प्रमाणे करतात. आपल्या कामाला तोड नाही जिल्ह्यामध्ये सुद्धा, हे मी नम्रपणे सांगतो, कुणी वाईट वाटून घेऊ नका. आज येणारी पंचवीसावी धम्म परिषद आहे. पंचवीसावी धम्म परिषद म्हणजे रौप्य महोत्सव वर्ष आहे आणि ह्या रौप्य महोत्सव वर्षात पदार्पण करत असताना हा पवित्र संघ आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला एकोणीसशे छप्पन साली. आपल्यापैकी बरेच नसतील, बाबा असतील, परंतु बाबासाहेबांचेच नातू तेही भीमराव तेही भीमराव ह्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाला उपस्थित राहत आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, आदरणीय अध्यक्ष साहेब, आपणाला विनंती आहे, पाटण तालुक्याचे आठ भाग आहेत, आठ भागातले सर्व कार्यकर्ते आलेच पाहिजेत. आठ भागातनं सर्व महिला उपासिका माझ्या आल्याच पाहिजेत. जास्तीत जास्त बहुसंख्येनं आपण उपस्थित राहा आणि ही धम्म परिषद यशस्वी करा. ह्या धम्म परिषदेची आपण रौप्य महोत्सव वर्षाच्या धम्म परिषदेचे आपण साक्षीदार बना. पुन्हा आपल्या आयुष्यात हा योग येणार नाही ह्याची खुणगाठ बांधा. ज्याप्रमाणे आज आपण धम्मदान करून आम्हाला तृप्त केले आहे, याचप्रमाणे आपण आणि पाटणकरांनी येणारी धम्म परिषद यशस्वी करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं आपण उपस्थित राहाल, धम धम्मदान कराल अशी सर्वांना मी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद.